वाट लावली माझ्या संसारात या मांजरीनं. आतल्या ठेवीतच नाही तर माझा तो तल्ला नाही म्हणून मला मला तुझा पेखडाच मोडतो. जातेस कुठं? कालपासून तुझा आता थेंब नाही तर मला टक्कर नाही फोडलं तर मला इथं मला खाती माझ्याकडं जाती बोक्या बरोबर काय ना. माझ्या गेली कुठं? दिसत कशी नाही? पण तुला हुडकून काढल्याशिवाय मी राहतोय काय? मला सगळी पाळा पाळशी माझी सटवी राहते कुठे पण. हा तुझ्या आईला सगळी वाट लावली की. हा सोडा बी पडलाय, चहा बी पडलाय, पीठ बी गेलं. आज बोंबला त्याच्या आईला उपाशी जात. मला थांब, तू सापड मला, तुझा चांगला बोक्या बरोबर पाटच लावून देतो. कुठे गेले मग घराच्या बाहेर राहते कुठं तू? आता तुमच्या कानाखाली आवाज काढायचा सहा महिने ऐकायला का तुम्हाला?
काय म्हणतोस?
काय म्हणतोस ते तेराला जाऊन विचारा. नमुन्यावारी कानाखाली आवाज काय लावला तुमचं? दोन्हीकडे पिप्पाने करून टाकल्यात.
मग मला काय सांगतोस?
मला काय सांगतो का नाही म्हणून सांगतो.
तू आधी घराच्या बाहेर चालतातच की नाही? लाज वाटत नाही पाच लाख काय निर्लज्ज बेशरम.
बेसा बेसरम हो बाई,
ए बाई कुणाला म्हणतोस?
तुझ्या आईला आता लुगडं नेसलो बाहेर तुझ्या बाबा म्हणणार काय?
तू आधी घराच्या बाहेर चालता हो, काय बी म्हणू नकोस. मसोबा मेला.
शोभा आता तुम्हाला हाडे म्हणत चालेल का?
काय मला हडू म्हणतोस?
आणि मग
हडू म्हणतोस तू मला? तू आधी चालतातच की नाही घराच्या बाहेर?
फाटेल बघ, फाटाल अंगाची मस्ती नको बघ.
हडू म्हणतोस मी? हडू म्हणतोस? तुला सोडणार
तुमच्या अंगाची मस्ती केल्यावर कसं वाटेल मग तुम्हाला?
काय म्हणतोस? थांब, तुला दाखवतो इंगा. जा जा म्हणतो मी.
संसाराची सगळी जत्रा मांडली की तुम्ही. तुमची तरी काय चुकी म्हणा, तुम्ही लिहिण्याप्रमाणे शोधलं असेल म्हणून ह्यो घोळ झाला. अरे काय मसाल्या डब्यावर साखर लिवली, मुंग्याला फसवायची युगत हो. साखर समजून धडाधडा आतमध्ये उडाय घेत्यात आणि खोकून खोकून मारते तिच्या.
एकदा गंमतच झाली हो, गंमत नाही, गंमत झाली नाही तशी, पण एकदा गंमतच झाली. आबाने काय केलं, आमच्या गोड तेल समजून राखेल टाकलं आमटीमध्ये आणि नुसती काडी पेटवली, फार दिवशी जाळ झाला. दोन दिवस आमटी सारखी पेटत होती. तेव्हापासून आबाने जी धडकी घेतली ती ह्या खोलीमध्ये पाय टाकत नाही बघा. गंमत झाली नाही, गंमत नाही झाली असं. ते गंमत काय हो, आमची आई गेल्यापासून आबाई तब्येत मी सांभाळली बघा. हो, शाळा दिली सोडून. शाळेचं काय आहे, कवा बी शिकता येईल हो, पण गेलेली तब्येत पुन्हा मिळेल का? आबरू सारखंच आहे, आबरू काय गेलेली कवा मिळती, पण तब्येतीचं <laughs> खरं म्हणजे तुम्ही बी शाळा सोडून द्यायला पाहिजे होती. म्हणजे तुमच्या अण्णाची तब्येत अशी झाली असती डबल हाडाची. <laughs> लय काटकोळ आहे ना काडीवाणी, <laughs> काटकोळ नाही, काटकोळ नाही. बाई तुम्ही गप का बसला ठाव आहे मला. आबाच्या बोलण्यामुळे तुम्हाला राग आलाय ना? अहो येणारच हो. आबाची बी कमाल आहे, मुलगी दिसली की नेमकं लग्नाचीच विचारतो. पण ते तरी काय चुकी म्हणा. अहो आमच्या वयाच्या पोराची लग्न होऊन दोन दोन पोरं झाली बघा, आम्ही अजून म्हणजेच आमच्यासारख्या आढळ्याला पोरगी देतो कोण? पण आबा बी कधी कधी चुकतोच. मी आता आबाला जाऊन विचारतो की तुझी मुलगी असेल, तुझी असेल एखाद्या अडाणी माणसाला, उगाच आपलं तोंड आहे म्हणून काहीतरी बोलायचं. तुम्ही काय काळजी करू नका. तुम्हाला जर गळ घातली ना तर तुम्ही स्पष्ट विचारा की ह्याच्या बरोबर अडाण्याबरोबर लग्न करण्यापेक्षा मी विहिरीत जाऊन उडी घेईन,
आणि एवढंही सांगून त्यांनी ना ऐकलं तर?
मी उडी घेईन, त्यात काय एवढं आहे मोठं. तुम्ही पण तुम्ही जीवाला त्रास करून घेऊ नका बघा. हो, मी आत्तावर जातो ना आबाला सांगतो.
थांब, जे काय सांगायचंय ते मीच सांगते.
तुम्ही सांगताय चालेल, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, सांगा म्हणा कृष्णा अडाणी, कृष्णा येडा आहे, कृष्णा खोळा आहे, कृष्णा भोळा आहे, कृष्णा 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 काय बी सांगा हो, सांगा, मी तुमच्या मागं उभा आहे, सांगा.
मग चल चल.
चल. ही बघा वळण दिसली का ती गाडी आता येईलच. आणि बघा गाडीच्या बाहेर पाय हात डोकं काही काढायचं नाही. आजकाल गाड्यांना भरोसा नाही हो, एकमेकाला आधी घासून जातात. परवाच आमच्या गावचा शांतान हवी हा बाहेर काढून रुबाब मध्ये बसला होता. समोरच्या येणाऱ्या गाडीने जो फटका मारला हात गुल, त्याला कळलंच नाही. सकाळी जेव्हा तांबे घेऊन वाड्यावर गेलो तेव्हा त्याला कळलं की आपला डावा हात नाही. आता बोला
मी काळजी घेईन माझ्या दोन्ही हातांची.
नाही, गाडी घ्यायलाच पाहिजे, हात नसल्यावर मोठी पंचायत होती हो. गाडी आली वाटत.
बरं येते मी.
हा थांबा, येते मी जाते म्हणतो ना. हा ते तुमची भाषाच मला लवकर कळत नाही. गाडी संपूर्ण थांबल्यावर जायचं, घाई करायची नाही. म्हणजे असं करतो ना, मी अगोदर चढतो, तुम्ही मागून या. या. हा डबा नेहमी टोकाला बसावं म्हणजे गैरसोय होत नाही. या. ए उठे जागा रेजुवाडे, लवकर या, मी वाट बघतो. हो अरे तुम्ही आत व्हा की तिला बघू द्या, तुम्ही कशाला हात दाखवाय या याची येडगाव तिथे तेव्हा सुधारणार तुम्ही. महबूबा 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 महबूबा. आयला गाणं म्हणायची सोय राहिली नाही, लगेच मी सुरू करतोय. मला सिनेमाची गाणी तेवढी पाठ. आणि काल भजन म्हणलं तर खुशाल झोपलाय. मी लाडात रुसले. आता जोड्याने हल्ले का? थांब, तुझ्या तोंडात बुवाच गोमतो. चल जा बघू इथून, चल इथून जा. उठ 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 उठ, थांब उठ. माझ्या खाटल्याची वाट लावली, उठ तिची मायला उठ. जातो पण आता बघ मला हरेल धरून चाल, उठ. त्या दात कुत्र्याची वागताय माणसासारखं, चाल जा. काय बोलतो रे वाघ्या? कोण आहे वर? माकड? एका टॉयलेट पाडतो खाली त्या मायला मी.
ए दगड मारणार, दगड मारण्याचं काम नाही हाय.
मग काय धोंडा मारू काय? अरे माकड मार कशाला सोडलास?
कोण किसना?
दादा दादा
किसना,
काय झालं रे?
काय सांगू तुला किसना, तू माझ्यावर इनाकारण रागावून गेलास आणि तुझ्या पाठोपाठ समद गेलं बघ. शेती गेली, गुरं गेली, वाडा बी कर्जात गेला, पार भिकारी झालो रे मी आता. माकडाचा खेळ करून कसं बसं पोट भरतो या.
नको रडू, नको नको रडू, मी आहे ना तुला. जाऊ दे सगळं गेलं तर मी इथंच नोकरी करतो. मालकाला सांगून तुला पण इथंच नोकरीला लावतो.
नाही नाही किसना, माझ्या पायी तुला कशाला उगाच त्रास.
कसला त्रास आलाय तुला? माझ्या मांडीवर झोपणार आहेस का कडावर बसणार आहेस? चल बघू घरी भाकर तुकडा खाऊन घे.
तुला नाही म्हणणं पण माझ्या जीवावर येत.
तू चल बघू. तर आमचा मालक म्हणजे लय श्रीमंत.
असं का?
हो, गेल्या होत्या सत्याची पदा घातली होती ना, सगळ्याला चांदी ताटातून जेवण वाढली. तांब्या वाट्या पेलं सगळं चांदीतच. पोळ्या लाडू, पोळ्या लाडू नाही, पुरीचं सामान ते बी चांदीतच.
काय म्हणतोस?
हा खरं म्हणजे मला तरी कुठे खरं वाटत होतं.
अरे खरंच वाटायला बघ.
मला पहिलं वाटलं जर्मलची भांडी असतील, पण घातलं कळलं की चांदी आहे म्हणून. हो, हाताला आणि तोंडाला अजून चांदी होती. पोट बी तमतम करत होतं रात.
<laughs> आता तू म्हणतोस म्हणजे खरंच असणार. पण काय रे, एवढी भांडी ठेवायची म्हणजे मोठं गोडाऊनच असेल नाही?
हो, गोड गोडवान कुठलं? वाडला खोल्या कमी आहेत काय? माडीवर शेवटच्या खोलीमध्ये सगळं सामान असतं बघ. मी ठेवलंय घासून पुसून.
होय.
बाई काही म्हण, चांदी टेस्टी वेगळीच.